26 मे 1909 रोजी भारत सरकारने महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेलं आहे. या लेणीचं जे कोरीवकाम झालेलं आहे, इसवी सन पूर्व पहिल्या शतकापासून तर सहाव्या शतकापर्यंत या बुद्ध लेणीचं कोरीवकाम झालेलं आहे. वरच्या साईडला देखील आपल्याला भिक्षू निवासस्थान कोरलेलं दिसत आहे. कार्ला ही लेणी देखील प्राचीन व्यापारी मार्गावरच ही निर्माण केलेली आहे. या लेणीच्या आतील वरांड्यामध्ये आपल्याला कोरीवकाम पाहायला मिळतं. खूप सुंदर असं या लेणीचं कोरीवकाम झालेलं आहे. आपल्याला इथे तीन हत्तींचे शिल्प पाहायला मिळतात. त्यांच्यावरती आपल्याला गौतम बुद्धांची मूर्ती वगैरे पाहायला मिळते. कशा प्रकारे आपल्याला चैत्यगृहामध्ये आपल्याला 30 स्तंभ पाहायला मिळतात. त्या स्तंभांच्या वरच्या साईडला बघितलं आपल्याला हत्ती पाहायला मिळतात. हे बघा, खूप सुंदर असं कोरीवकाम झालेलं आहे. आणि याच्या मागच्या साईडला बघितलं आपण घोडे पाहायला मिळतात. त्या स्तंभाच्या वरती साईडला आपल्याला दोन हत्ती पाहायला मिळतात आणि पाठीमागच्या साईडला दोन घोडे पाहायला मिळतात. हत्ती हे ताकदीचं प्रतीक आहे आणि घोडा हे वेग आणि गतीचे प्रतीक आहे. हे जे वरती जे लाकडाचं काम झालेलं आहे, चैत्यगृहातील इको कमी करण्यासाठी त्याचं हे काम झालेलं आहे. मेडिटेशन वगैरे इकडे करताना चैत्यगृहामध्ये खूप शांतता ठेवायची असते. चैत्यगृहामध्ये बोलू नये, आवाज करू नये. त्याच्यामुळे बुद्ध धम्माचं ज्ञान वगैरे देताना इको कमी राहावा, इको वगैरे येऊ नये, त्याच्यामुळे हे लाकडाचं हे काम आपल्याला झालेलं आपल्याला वरच्या साईडला दिसतंय.